कालची लोकसभा निवडणूक आपण पाहिली, अनुभवली. त्या निवडणुकामध्ये एकही पक्ष, एकही नेता या भीषण परिस्थितीवर बोलला नाही किंवा त्यांच्या अजेंड्यावरती हे प्रश्न आले नाहीत. जर तुम्हाला खायला अन्नच नसेल, प्यायला पाणीच नसेल, तर तुम्हाला विकासाचे स्वप्न पाहण्याएवढी झोप तरी मिळेल का? मित्रांनो, जर आपलं जीवनच राहिलं नाही, आपल्या पिढ्याच जर राहिल्या नाही, तर हा विकास, हा पैसा, ही संपत्ती काय कामाची? नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे औरंगाबादमध्ये एका शेतकऱ्याने त्याच्या शेततळ्याला आणि विहिरीला CCTV कॅमेरे बसवले. त्याचं कारण असं आहे की सध्या चालू असलेली भीषण पाणी टंचाई, वाढलेलं तापमान आणि खालावलेली पाण्याची पातळी यामुळे पाणी चोरीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि काही वर्षानंतर या पाण्याला पेट्रोल डिझेलच नाही तर सोन्यापेक्षा अधिक भाव येणार याचं हे सूचक चित्र आहे. मित्रांनो, आज वर्धा आणि चंद्रपूर येथील तापमान जर पाहिलं तर ते आज 45 डिग्री सेल्सिअसनं वाढलेलं आहे. अनेक ठिकाणी उष्णतेच्या झळा आणि लाटा या वर्षात सर्वाधिक आलेल्या आपण पाहिल्या. मित्रांनो, पुढील काही वर्षाचा जर विचार केला आणि आपण सजग झालो नाही, सतर्क झालो नाही, तर याची भीषणता ही या जीवसृष्टीसाठी आणि आपल्या पुढील पिढ्यांसाठी किती विध्वंसक आणि उद्रेकी असेल याची कल्पना न केलेलीच बरी. हे सर्व होत असताना, ही सर्व भीषण परिस्थिती समोर असताना देखील आपले डोळे उघडायला तयार नाहीत. कालची लोकसभा निवडणूक आपण पाहिली, अनुभवली. त्या निवडणुकामध्ये एकही पक्ष, एकही नेता या भीषण परिस्थितीवर बोलला नाही किंवा त्यांच्या अजेंड्यावरती हे प्रश्न आले नाहीत. भारत महासत्ता होणार की नाही ही स्वप्न पाहणं सोडून द्या, कारण आज भारतातील माती, शेती, जंगल, जमीन आणि जल हे पूर्णपणे उद्ध्वस्त होतं आहे आणि त्या उद्ध्वस्त करण्यासाठी आपली जी विकासाची महत्त्वाकांक्षा आहे ती या सर्व गोष्टींना संपुष्टात आणत आहे, त्याचा सर्वनाश करीत आहे. जर तुम्हाला खायला अन्नच नसेल, प्यायला पाणीच नसेल, तर तुम्हाला विकासाचे स्वप्न पाहण्याएवढी झोप तरी मिळेल का? प्रत्येकाला आज इथे पैसा पाहिजे, मग तो भ्रष्टाचारातून असेल अथवा वेगवेगळ्या प्रकारच्या भेसळीच्या माध्यमातून असेल. आज प्रत्येक माणूस या संपत्तीच्या मागे धावत आहे.
अगदी यवतमाळमधील एक उदाहरण जर पाहिलं तर तेथील शेतकऱ्याच्या शेतामधील टरबुजाचा स्फोट झाल्याची बातमी वर्तमानपत्रातून आली होती. त्याचं कारण असं होतं, अवेळी टरबूज पिकवण्यासाठी, त्याला लाल रंग आणण्यासाठी आणि त्याची गोडी वाढवण्यासाठी त्या टरबुजाला काही प्रकारचे इंजेक्शन्स दिले जातात आणि त्या इंजेक्शनची रिॲक्शन एवढी एवढी तीव्र असते की त्या टरबुजाचा स्फोट देखील होऊ शकतो. मग अशी विघातक रसायनं जर आपल्या प्रत्येकाच्या पोटात जात असतील तर आपल्या आरोग्याचं, आपल्या शरीराचं किती नुकसान होत असेल याचा विचार करा. मित्रांनो, जर आपलं जीवनच राहिलं नाही, आपल्या पिढ्याच जर राहिल्या नाही, तर हा विकास, हा पैसा, ही संपत्ती काय कामाची? आज आपण राजकारणासाठी, राजकीय नेत्यासाठी जेवढा विचार करतो आणि जेवढा त्याच्यासाठी वेळ खर्च करतो, त्या वेळातून फलश्रुती काहीच नाही. उलट विध्वंसक मार्गाने या देशाला घेऊन जाणाऱ्या एका वृत्तीचं आपण समर्थन करत आहोत. एका हव्यासी आणि बकासुरासारख्या मानसिकता असलेल्या राजकारणाचं आपण समर्थन करत आहोत, ज्या समर्थनातून आपल्या शेतीची, मातीची आणि शेतकऱ्यांचा कुठलाच उद्धार नाही अशा मानसिकतेचं आपण समर्थन करत आहोत. तेवढाच वेळ जर आपण आपल्या सभोवतीचं पर्यावरण, आपल्या सभोवतीचा निसर्ग जोपासण्यासाठी दिला, वृक्ष लागवडीसाठी, नदीच्या स्वच्छतेसाठी, बंधारे निर्मितीसाठी दिला, तर आपल्याला कोणाच्या दारात जाण्याची, कोणाकडे काही मागण्याची आवश्यकता राहणार नाही आणि पूर्वीसारखा शेतकरी स्वयंपूर्ण होईल, गाव खेडे स्वयंपूर्ण होतील. परंतु आपल्याला दुसऱ्यांच्या हातानं, दुसऱ्यांच्या ओंजळीनं घ्यायची सवय लागलेली आहे. आपल्या मानसिकतेची गुलामी अजूनही आपल्यातून जायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण आपल्या पिढ्यांसाठी आणि आपल्या भविष्यासाठी काय निर्मिती करत आहोत आणि काय कमावत आहोत याचं थोडं देखील भान आपल्याला राहिलेलं नाही. म्हणून मित्रांनो, ही वेळ हातची जाऊ देऊ नका. उष्णतेनं यावर्षी तुम्हाला चांगली अद्दल घडवली आहे आणि पुढच्या 2-3 वर्षात जर आपण डोकावून पाहिलं तर हा उष्णतेचा पारा 47-48 डिग्री सेल्सिअस तापमान पार केल्याशिवाय राहणार नाही अशी एकूणच स्थिती समोर दिसते. एक झाड मोठं व्हायला आणि ते झाड म्हणून नावारूपाला येण्यासाठी कमीत कमी 5 ते 7 वर्षाचा कालावधी लागतो, तरच ते झाड सावलीयोग्य होतं, सावली देणारं ठरतं. आज जर आपण झाड लावलं तर त्याचे परिणाम आणि त्याची उपयोगिता आपल्याला पुढच्या 7 वर्षानं पाहायला मिळणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये विचार करा की 7 वर्षानं काय परिस्थिती असणार आहे. कदाचित आपण लावलेली ही 7 वर्ष वयाची झाडं जळूनही जातील अशी उष्णता वाढू शकते. म्हणून आज जरी आपण पर्यावरण संवर्धनासाठी काम करायचं ठरवलं तरी आपली मेहनत, आपले प्रयत्न फळाला येतीलच याची कुठलीही शाश्वती नाही, कुठलीही गॅरंटी नाही. आणि तरी देखील आजच्या परिस्थितीमध्ये आपले डोळे उघडलेले नाही, आपण ही बदललेली परिस्थिती विचारात घ्यायला तयार नाही. आज कुठल्याही घरामध्ये 100% शुद्ध अन्न, दूध आणि पाणी येत नाही. अनेक नगरपालिका, ग्रामपंचायती या दूषित पाणी पुरवठा करीत आहेत. तरी देखील आपण आपल्या नेत्याच्या, पक्षाच्या प्रेमाखातर विरोध करायला तयार नाहीत, विरोध दर्शवायला तयार नाही, आपले प्रश्न त्यांच्यापर्यंत मांडायला तयार नाही. अशा चुकीच्या गोष्टींचा आपण कुठवर समर्थन करणार आहोत? जर आपण बोलायला आणि कृती करायलाच तयार नाही तर त्याचे परिणाम आणि पडसाद हे आपल्यालाच भोगावे लागणार आहेत. आणि अशा वेळी कुठलाही पक्ष, कुठलाही नेता तुमच्या मदतीला येऊ शकत नाही. मागच्या काही वर्षापूर्वी आपण लातूरची भीषण पाणी टंचाई पाहिली असेल. त्या प्रत्येकापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी त्यावेळेचं प्रशासन हे कमी पडलं होतं. आणि भविष्यात ही वेळ प्रत्येक जिल्ह्यावर, तालुक्यावर आणि गावावर आली तर प्रशासन तुम्हाला कुठपर्यंत पुरेल आणि सरकार तुम्हाला कुठपर्यंत सुविधा देऊ शकेल याचा जरा विचार करा. आणि म्हणून आपले प्रश्न आपणच सोडवायचे असतील, आपल्या गरजा आपल्यालाच पूर्ण करायच्या असतील तर आपला परिसर, आपलं गाव आपल्याला सुशोभित करावं लागणार आहे. आणि त्यासाठी आपलं गाव पाणीदार आणि हरित करायचं असेल, उष्णतेला रोखायचं असेल तर आपल्या गावापासून, आपल्या घरापासून सावली देणाऱ्या वृक्षांची लागवड यावर्षी करायला हवी. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की या विश्वकार्यामध्ये, या पृथ्वीच्या संवर्धनाच्या, संरक्षणाच्या कार्यामध्ये आपण प्रत्येकाने सहभागी व्हावं आणि हा पावसाळा वाया जाऊ देऊ नये, एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू.